सगळीकडे गणपतीची लगबग चालू आहे आणि जो तो आपापल्या परीनं बाप्पाच्या आगमनाच्या तयारीत गुंतलाय. त्यातच भाद्रपदाच्या तृतीयेला म्हणजेच चतुर्थीच्या आदल्या दिवशी केला जाणारा उपवास म्हणजेच हरतालिका. पार्वतीनं शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी केलेले हे व्रत. सगळीकडे थोड्याफार फरकाने, चालीरीतींनी हे व्रत केले जाते. आमच्या घरी म्हणजेच कोकणात हे कसे करतात ते मी आज तुम्हाला दाखवते. सगळ्यात प्रथम या हरतालिका मी मांडून घेते. एका पाटावर तांदूळ पसरवून त्यावर या हरतालिका मी ठेवून घेते. या आहेत हरितालिका. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. समोर वाळूची पिंडी बनवायची, परंतु आजकाल या हरतालिकेच्या मूर्तीसोबतच ही अशी पिंडी मिळते, ती मांडायची. मग पानाचा विडा, सुपारी, नाणं ठेवायचं. ताम्हणात पूजेसाठी दिवा, बांगड्या, वस्त्र, हळद कुंकू, पाच फळं, दुर्वा, बेल, फुलं, पंचामृत अशी सगळी तयारी करून ठेवायची. गणपती पूजनासाठी ताटात तांदूळ, नारळ, विडा असं सगळं मांडून ठेवायचं. आमच्याकडे पूजा भटजींच्याकडून केली जाते. तुळशीच्या पाया पडून मग त्या पूजेला सुरुवात होते.
केशवाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, माधवाय नमः. आता खाली सोडायचा. गोविंदाय नमः, गोविंदाय नमः. जमिनीवर सोडतो. हात जोडा. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, देवताभ्यो नमो नमः. पंचाक्षुन्धाढ्यो पंचोपचार पूजनं च करिष्ये. वरदमूर्ति श्रीमन्महागणा दर्शयामि. नैवेद्यार्थे अंशतः धूपोऽयं दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. अनेन कृतपूजनं चैव शम्यतां परमेश्वर. यत्पूजितं मया परिपूर्णं तदस्मिन् आवाहनं न जानानामतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं करितज्जं कर्पूरात्तिक्यं समर्पयामि. हरितालिका महामहेश्वरी देवताभ्यो नमो नमः. अनेन कृतपूजनं चैव शम्यतां परमेश्वर. यत्पूजितं हलिङ्गपरि पुष्पाणि समर्पयामि. विश्वेश्वर विरूपाक्ष विश्वरूप सदाशिव शरणं भवभूतेषु करुणाकर शंकर हर शंभो महादेव विश्वेशामरवल्लभ शिवशंकर सर्वात्म नीलकंठ नमस्तुते. मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महानिवालत्यादिनी मया ऋतानि पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. लिंग देवताभ्यो नमो नमः. इत्येषा वाङ्मय पूजा श्रीमच्छंकरपाद अर्पिता तेन मे देवेश सफला तेन मनोरथा भवेज्जन्मनि जन्मनि तवर्गं सौभाग्य.
द्रव्यं समर्पयामि. एषा वाङ्मय पूजा श्रीमच्छङ्करपादय शर्करा नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय सन्नद्ध कवचे खड्गे चाप बाणोधरो युवाः गच्छन् मनोरथस्माकं रामस्पातु सर्वं प्रदक्षिणां मंत्रपुष्पं समर्पयामि. एका एका ह्याच्यावर ठेवायचं नाही विकल्पाच्या प्रदक्षिणां मंत्रपुष्पं समर्पयामि. कराळीते आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु सौभाग्यवती भव इच्छित मनोकामना पूर्णरस्तु दीर्घमायु भव. नमस्कार करा आणि उठा. आयुष्यमान भव आरोग्यमान भव इष्टकामना बुद्धिरस्तु सुप्रसन्ना वरदा भवतु.
पूजा झाल्यावर आरती केली जाते. दुसऱ्या दिवशी सक सकाळी पूजा करून नैवेद्य अर्पण करून मग आम्ही या हरतालिका नदीवर विसर्जन करतो.
काय आलं? काय आलं?
हरतालिकेच्या व्रताची मी थोडीशी आख्यायिका तुम्हाला सांगते. पार्वती ही पूर्वकाली पर्वतराजाची कन्या. नारदांच्या सल्ल्यानुसार पर्वतराजांनी पार्वतीचा विवाह श्री विष्णूंशी करण्याचं ठरवलं. परंतु पार्वतीच्या मनात शंकरांना वरण्याचं असल्यानं तिनं आपल्या सखीकडून पित्यास निरोप पाठवला की तुम्ही मला श्री विष्णूंच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करीन. इतक्यावरच ती थांबली नाही, तर आपल्या सखीच्या मदतीने ती घरातून पळून गेली व शिवाचा लाभ व्हावा म्हणून एका अरण्यात जाऊन शिव शिवलिंगाची पूजा केली. त्या दिवशी भाद्रपद मासातील तृतीया होती व हस्त नक्षत्र होतं. पार्वतीनं शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपास करून जागरण केलं. तिच्या तपाने श्री शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला.
पुढे जायचं नाही.
अरे पुढे कुठे दगड आहे.
हे खाली नाही इथे. हा, हळू हळूहळू बस बस. त्या बघ
रडू का वरती अडकून आई ती विसर्जन करतो.
हो.
ती अशी खाली ठेवायची,
हा, पुढे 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 पाण्यात सोड मोठ्या सोड.
खाली विसर्जन करतो.
हा सोड, पुढे पुढे सोड, पुढे हात कर, पुढे सोड. आता कशी सोडलीस पुढे, तशी पुढे पुढे वा वाहत जाऊ दे. सोड पुढे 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 कर. असं मगाची मस्त गेली.
साईडला हो विराज, मग जमणार भरपूर. साईडला होतो.
वन टू थ्री, चल चल पटकन आता आईच्या मागून चल पटापट. आता डायरेक्ट घरी, थांबायचं नाही.
तर आता आपण इथेच थांबूया. हा माझा गेल्या वर्षीचा व्लॉग होता आणि तुम्हाला तो कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
चल घरी बघ.
आता घरी जाताना दुर्वा घेऊन जातोय, कारण गणपती बाप्पा आता घरी येणार आहेत.
चल.
त्यांची सगळी तयारी करायची आहे. विशेष म्हणजे बाप्पाचे आवडते मोदकसुद्धा करायचे आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या अशा नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. आणि तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
ठेवलं मी, पकडलं मी थोडं.
ते माझ्या पायावर बघ कसे बसले.
बसले.
ते बघ, ते बघ, ते बघ.
एक बसला आता.
अरे नको ना बाबा, शूट करतोय.
साईडला हो विराज, मग जमणार भरपूर. साईडला होतो.
मी तू इकडे इकडे इकडे.